नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता पाचवीच्या वर्गाचा इंग्लिश विषयाचा तास घेत आहोत आणि या तासाला आपण पाचवीची इंग्लिशची सेकंड टर्म एक्झामिनेशनची क्वेश्चन पेपर आपण या ठिकाणी उत्तरासहित सोडवणार आहोत. ही क्वेश्चन पेपर आपल्याला नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारख्या नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. Std 5th English Second Term Examination. Question 1, answer the following. 8 गुणांसाठी हा प्रश्न आहे. बघा सर्व प्रश्न काळजीपूर्वक, त्यांची उत्तरही लक्षात घ्या. असेच प्रश्न आपल्याला आपल्या परीक्षेमध्ये येतील. बी भाग 4 गुणांसाठी. त्यानंतर क्वेश्चन नंबर 2 6 गुणांसाठी. त्यानंतर बी भाग मराठीत मिनिंग लिहायचे. हॅमर हातोडा, अनहॅपी दुःखी, लॅबोरेटरी प्रयोगशाळा आणि पेस म्हणजे जागा. त्यानंतर रॅमिंग वर्ड्स 4 मार्कांसाठी. त्यानंतर चार्ट कंप्लीट करायचा आहे 8 गुणांसाठी.
सी भाग 6 गुणांसाठी अनेक वचन लिहा. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवीची इंग्लिश विषयाची 40 गुणांची प्रश्नपत्रिका या ठिकाणी आपण सोडवलेली. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.